आज मला संध्याकाळच्या वेळेला भाजी वेगळी, आमटी वेगळी असं काही करायचं नाही आहे. तर मला भाजी आमटी मिळून एकच सरसरीत असं काहीतरी करायचं आहे. तर हॅलो, नमस्कार ताईंनो, तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर तुम्हाला आजचा दिवस खूप छान सुंदर जाऊ आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर हे बघा, शेजारच्या ताईनं तिच्या वेलीच्या दिडक्याच्या शेंगा दिल्या होत्या. केवढी फुलं निघालेत बघा आणि दाणे केवढे निघालेले. म्हणजे की नाही तिनं काय केलं, कवळी पण नाही आणि जास्त दाणेदार पण होऊ दिलं नाही, मध्येच काढले. त्यामुळे थोडेसे कवळे आहेत, थोडेसे दाणे आहेत, ते का मोठे झालेले नाहीत. तर जितक्या कवळ्या शेंगा होत्या त्या मी खोडून घेतल्या आणि ज्यातले दाणे होते ते काढून घेतले. त्यासोबतच चवळीच्या मूठभर माझ्या वेलीला पण मिळालेल्या होत्या. तर इथं पहिल्यांदा भात लावायचा म्हटलं, कुकरमध्ये थोडासा सकाळचा भात शिल्लक होता, म्हटलं तो आता काढून दुसऱ्या भांड्यात ठेवून कुकर घासून त्यामध्ये लावण्यापेक्षा छोट्याशा दुसऱ्या भांड्यातच मी थोडासा भात लावून घेते. तर हे आहे आमच्या घरचं शेतातलं तांदूळ. तर हे थोडंसं भाताला वगैरे लावताना कनी हात फिरवून घ्यायला लागतोय, कारण कसं थोडंसं खडे असतात, थोडंसं मग ती भाताची फुलं असतात, असं म्हणून सुपातून पाकडून घ्यायला लागते. तर तुम्हाला वाटेल ताई असं कसं उभ्या भांड्यात, आमच्याकडे ह्याला ना डिस्क म्हणतात. सर्रास आम्ही पातेल्यामध्येच भात करतोय, पण हे आता माझ्या हाताला सापडलं म्हणून म्हटलं आता दुसरं शोधत बसायला नको, ह्यामध्येच भात लावायचा. तर एक दोन वेळा तांदूळ धुवून घेतलं. त्यानंतर आपली चार बोटं पाण्यामध्ये बुडवून बघायची, अर्ध्या बोटांच्या वर थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर मीठ घातलं आणि गॅसवर भांडं ठेवलं. त्यानंतर आता म्हटलं ते सरसरीत करायचं, त्यासाठी कांदा टोमॅटो काढून घेतला. टोमॅटो कधी पण धुवून घ्यायचं आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. चाकूची वगैरे माझी धार गेलेली होती, हा तर माझ्याकडे 2 वर्ष वापरातच नव्हता चाकू. तर दारावर ते धार काढायला काका आलेले, त्यांच्याकडून काढून घेतलेलं, बऱ्यापैकी निघालं त्यांनी. म्हणजे आता एका चाकूला 20 रुपये घेतले, म्हणजे 20 रुपयाच्या मानानं बऱ्यापैकी धार निघाली. तर ही माझी घाण सवय म्हणा किंवा चांगली सवय म्हणा. हे बघा, पातेलं तिकडे ठेवताना थोडंसं पाणी सांडलं, ते तसंच ठेवलं की असं चिकचिक वाटतं, म्हणून मी लगेचच म्हणजे गरम गॅसवर पुसून घेतलं. काचेची शेगडी असल्यामुळे फुटू शकते, पण सवय काय आपली जात नाही. चला तर ताईनो, आजचा मिनी ब्लॉग मी इथंच बंद करते. हे मी सरसरीत कसं आमच्या कोल्हापूरच्या साध्या पद्धतीनं बनवते ते जर बघायचं असेल तर माझा पुढचा minivlog नक्की बघा. चला तर धन्यवाद.